समितीमध्ये 15 ऑगस्टपासून आपला हंगाम सुरू झालेला आहे आणि 15 ऑक्टोबर किंवा त्यापेक्षाही पुढे चालू शकतो.
नमस्ते, रामराम मंडळी. तर मी आणि धनू आज निघालोय कोयना टू कास पठार. आम्ही आता कोयनेत आहे. कोयनेतून आम्ही पाटणमध्ये, पाटणमधून जो पुढचा प्रवास आहे थोडा वेगळा रूट असणार आहे. जे की आपलं पवनचक्की पठार आहे त्या बाजूने आम्ही पुढे ठोसेघर, ठोसेघरमधून पुढे कास पठार, असा आमचा आजचा हा प्रवास मार्ग असणार आहे. तर आत्ता आम्ही आहे पाटणमध्ये. पाटणमध्ये बघा इथे हा जो या साईडला जो एक रस्ता गेला आहे तो चापोली रोड बोलतात, त्या रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे. पाटण सोडून एक 10 मिनिटाचा प्रवास झाल्यानंतर आम्ही एका ठिकाणी पोहोचलो आणि तिथून दिसणारं हे सुंदर दृश्य आपल्या समोर, क्या बात आहे, एकदम भारी वाटतं राव हे. हो, आपण आता पवनचक्कीचं पठार पाहिल्यानंतर पुढे आल्यावर राईट घेतला आणि राईट घेतल्यानंतर एक 10 मिनिटाचा प्रवास झाल्यानंतर इथे जो ठोसेघरला जायचा पॉइंट आहे तिथे आलोय आणि असंच आपल्याला इथून पुढे जायचं आहे. Let's go.
मधला हा बोगदा क्रॉस केल्यानंतर आपल्याला इथून आता डावीकडे वळायचं आहे. हा उजवीकडे जो रस्ता जातो तो राजवाडा सातारा या साईडला जातो. आपल्याला जायचं आहे कास पठार. हे बघा, इथे बोर्ड पण आहे. फी बघा, 150 रुपये आहे पर पर्सन, विद्यार्थ्यांसाठी 40 रुपये आहे. अशा प्रकारे आम्ही आता तिकीट घेतलं आहे आणि आता आपल्याला जायचं आहे सुरुवातीला गेट नंबर 3ला. का तर तिथे गेल्यावर तुम्हाला कळेल. वाह, आज गर्दी तर खूपच आहे. तिकीट घेतल्यानंतर आम्ही पुढे जो कास तलाव आहे त्या साईडला गाडी पार्किंग करायला चाललो. आम्ही आमची बाईक आहे ती इथे पार्क केली आणि खूप छान जागा आहे इथं तुमच्या गाडी पार्क करण्यासाठी. इथून आता इथे वरच्या बाजूला जिथे ते आपले गेट आहेत, जिथून आत एंट्री आहे फ्लॉवर्स बघायला, तर तिथे जाण्यासाठी इथून गाड्या आहेत. त्यांच्या गाडीत आता आम्ही बसून पुढे जिकडे फ्लॉवर्स गेट आहेत तिकडे चाललोय. तर गाडीवाल्यांनाच आम्ही सांगितलं आम्हाला 3 नंबर गेटवर पहिल्यांदा उतरा, कारण गेट नंबर 3वर जे आतमध्ये जे फुलांचं ब्लूमिंग आहे ते जास्त आहे. तर फायनली आम्ही आता कास पठारावर आलो आहे. इथे आल्यानंतर सर्वप्रथम तिकीट घेतलं. तिकीट घेऊन जे तलावाच्या साईडला पार्किंग आहे तिकडे गेलो आणि तिकडे आपल्याला वन खात्यामार्फत त्यांच्या मोफत व्हॅन्स आहेत, त्या व्हॅन्समध्ये बसून इकडे यायचं. मग अगदी तुम्हाला गेट नंबर 1 असेल, गेट नंबर 2 असेल, 3 असेल, तुम्हाला जिथे उतरायचं तिथे उतरू शकता आणि तिथला तो परिसर आहे तो बघू शकता. तर आम्ही पहिल्यांदा उतरलो गेट नंबर 3ला, का तर 3ला बहर हा जास्त आहे आणि तो बहर बघण्यासाठी आम्ही इथे आलो. चला तुम्ही पण तो बहर बघायला पाहिजे.
असं आम्ही आज सुट्टीचा वार वगळून आलो, पण सुट्टीचा वार वगळून आल्यावर देखील ही एवढी गर्दी आम्हाला आज बघायला मिळते. आम्हाला तर खरं तर मला असं अपेक्षित होतं की गर्दी अगदी कमी असेल आणि इथला छान असा निसर्गाचा आनंद घेता येईल, पण इथं आल्यावर थोडं वेगळं बघायला मिळते. काय तुम्ही बघितलं तर कोणी कसं वाटेल असं कसंही असे बसतात मध्येच आणि फुलांमध्ये वगैरे, म्हणजे खूप वाट लावलेली आहे फुलांची. आणि ह्या पब्लिकला काही त्याचं देणं घेणं नाही. 30 सेकंदाच्या रीलसाठी वगैरे इथं येऊन जर तुम्ही ह्या फुलांचं नुकसान करत असाल, निसर्गाला डिवचत असाल तर हे योग्य नाही. तुम्ही निसर्गाला डिवचू नका. निसर्गाला डिवचण्याचे परिणाम हे खूप वेगळे असतात आणि तो तुम्हाला त्याच्या तिप्पट चौपट त्रास देतो. क्या बात है. पाऊस आल्यावर थोडी विश्रांती घेण्यासाठी हे असावं असा अंदाज आपल्याला लावता येईल. इकडे आता आम्ही 1 नंबर गेटमधून आत आलोय. इकडे देखील छान असा बहर आपल्याला बघायला मिळतोय.
तर इथं आल्यावर तुम्ही बघू शकता, इथे जिथे जिथे जास्त फुलांचा बहर आहे तर तिथे तिथे माणसं जाऊन त्यावर बसत आहेत. त्यामुळं फुलांचं नुकसानही होऊ शकतं आणि निसर्गाला त्यामुळे आपल्याकडून मानवाकडून हानी होते. तर असं व्हायला नको आहे खरं तर. तर माझी वन खात्याला विनंती आहे, त्यांनी इथं ज्याप्रमाणे हे असे जाळे आहे, कंपाऊंड आहे, तसंच इथे देखील करावं. माणूस हा एकमेव असा प्राणी आहे की तोच फक्त निसर्गाची वाट लावतो आणि निसर्गात घाण करू शकतो. तो एकमेव प्राणी म्हणजे मनुष्य प्राणी. सो माझी वन विभागाला आणि इथली कोणी कासची वन समिती असेल तर त्यांना एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी कृपया करून इथे जी कंपाऊंड असेल किंवा सुरक्षेसाठी काहीतरी अशी उपाययोजना नक्की करावी.
तर मी राजाराम काशीद, वनपाल रोहोट. कास पठार कार्यकारी समितीमध्ये 15 ऑगस्टपासून आपला हंगाम सुरू झालेला आहे आणि 15 ऑक्टोबर किंवा त्यापेक्षाही पुढे चालू शकतो. यावर्षी तेरडा, टोपली कारवी हे मोठ्या प्रमाणात फुललेले आहे. तसेच 200पेक्षा जास्त प्रजातीची या पठारावर फुलं फुललेली आहेत. तसेच पर्यटकांना येण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही सुविधा इथं उपलब्ध आहेत. पर्यटक ऑनलाईनद्वारे पण येऊ शकतात आणि ऑफलाईन इथे तिकीटसुद्धा आहे. दोन ठिकाणी गेट केलेले आहेत. आमचे कर्मचारी सर्व ठिकाणी आहेत. माझे सर्व पर्यटकांना आव्हान आहे की आपण जे आम्ही 4 गेट केलेले आहेत त्या गेटच्या रस्त्यानेच जावे, मध्ये आधी जाऊ नये, फुले वगैरे तोडू नयेत, फुलांना कोणताही म्हणजे त्रास होईल अशा पद्धतीने आपण काही करू नये. वन विभागाला सहकार्य करावे. कास पठार कार्यकारी समिती व वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने जो पठाराचा हंगाम सुरू आहे त्याला आपल्या सर्वांच्या सहकार्याशिवाय ते शक्य होणार नाही. तरी सर्व जे पर्यटक आहेत त्यांनी आम्हाला सहकार्य करावे.
हंगाम अजून किती दिवस चालेल?
हंगाम अजून तरी 1 ते 1.5 महिना चालू शकतो. आणि पर्यटकांना आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त प्रमाणात फुले बघायला यावे, कारण 9 वर्षातून एकदा फुलणारी जी टोपली कारवी आहे ती सर्वत्र फुललेली आहे. आता हे यावर्षीच दिसेल, कारण ह्यानंतर ती सरळ पुढील 9 वर्षानंतरच दिसणार आहे. तरी खूप पर्यटकांना म्हणजे आव्हान आहे की आपण फुले बघण्यासाठी या पठारावर यावे.
आणि दुसरं म्हणजे आता जास्त फुलं कुठल्या दिवसात बघायला मिळतील?
आत्ता सर्वसाधारण तेरडा मोठ्या प्रमाणात आहे आणि टोपली कारवी ही जास्त प्रमाणात आहे आणि तसेच इतर पण फुलं मोठ्या प्रमाणात फुललेली आहेत ह्या वर्षी. कारण ह्या वर्षी आम्ही काय केलं होतं, उन्हाळ्यामध्ये ज्या जाळ्या आहेत त्या पठाराच्या सभोवती आता तुम्हाला दिसत आहेत त्या सर्व जाळ्या काढल्या होत्या आणि जे लोकल जे पशु जे जनावर आहेत, पाळीव जनावरे, त्यांना आत सोडलं होतं. त्यांचं मलमूत्र विसर्जन व शेण पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात ह्या वर्षी जशी 2017ला पहिल्या 12ला जशी फुलं आली होती त्या पद्धतीने ह्या वर्षी पठारावर फुलं आलेली आहेत.
सर, तुमचं एक पुस्तक मी ऐकलं आहे, ते आम्हाला थोडं त्याबद्दल पण ऐकायला आवडेल.
मी या मागच्या एक 8-10 दिवसापूर्वी माननीय वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना मी लिहिलेली 7 पुस्तके दिलेली आहेत. त्यापैकी 2 पुस्तके ही कास पठारावरच्या फुलांबद्दल आहेत आणि त्यात इतंभूत माहिती दिलेली आहे. स्थानिकचे जे इथले रहिवासी आहेत त्यांच्याकडून त्या फुलांबद्दल माहिती घेऊन ते पुस्तकं मी बनवलेली आहेत. त्या जे स्थानिकचे रहिवासी आहेत इथे राहणारे त्यांनी मला जी पूर्ण माहिती दिली त्या माहितीच्या आधारे व मी त्या फुलांचे सायंटिफिक नाव व इतर माहिती असं तयार करून सदर पुस्तके माननीय वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना दिलेली आहेत आणि ती पुस्तके महाराष्ट्र जैवविविधता महामंडळ महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत 1 महिन्याच्या आत प्रकाशित होणार आहेत.
Yes yes, thank you. हो, अशा प्रकारे आज आपलं छान असं कास पठार पाहून झालंय आणि आम्ही देखील आता परतीच्या प्रवासाला लागतोय, कारण आम्हाला जायचंय कोयना नगरला. आणि तुम्ही पाहू शकता काय सुंदर आहे ना सगळं. हे बघा, इथं मेन रोडच्या अगदी बाजूलाच ह्या आजींचं कंसाचं हे दुकान आहे आणि इथे आम्ही आता कंस खाल्ली, खूप छान कंस आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आजींचा हा हसरा चेहरा लय भारी वाटतो आणि मला माझ्या आजीची आठवण आली म्हणून मी इथं आवर्जून थांबलो. तुम्ही देखील जर या रस्त्याने कधी प्रवास केला तर नक्कीच इथं थांबा आणि या आजींकडे कंस खा बघा आणि तुम्हालाही छान वाटेल. चला आजी येऊ, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून, तुमचा स्वभाव पण खूप छान आहे.
हो, भारी भारी भारी.
चला,
कवा पण खा तुम्ही, ताजीच कंस मिळणार.
Yes yes yes. तर अशा प्रकारे आमचा आज कास पठार पाहून झालं. तुम्हालाही जर कास पठार चांगल्या प्रकारे पाहायचं असेल तर मी सांगतो ते नियम फॉलो करा आणि त्यामुळे तुम्ही छान प्रकारे कास पठार पाहू शकता. पहिली गोष्ट म्हणजे इकडे जर तुम्हाला यायचं असेल तर जेवढं लवकर सकाळी येता येईल तेवढं लवकर यायचा प्रयत्न करा. जर दुपारी आलात तर थोडी आपली गडबड होते आणि काही पॉईंट आहेत ते तुम्हाला मग स्किप करावे लागतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे आल्यानंतर दोन पार्किंग आहेत, जे पहिलं सुरुवातीलाच लागतं ते आणि पुढे आहे ते जे तलाव आहे त्या बाजूला. तर आपण जे पार्किंग कराल ते मी तर सांगेन की जे तलावाच्या बाजूला पार्किंगची सोय आहे तिकडे करा, कारण तिकडे गेल्यानंतर तुम्हाला पुढेही ते कास तलाव वगैरे आहे ते पाहता येईल. त्याचबरोबर तिकडून आपल्याला त्यांच्या बसमधून इकडचे जे त्यांचे फ्लॉवर्सचे जे काही पॉईंट्स आहेत ते देखील आपल्याला कवर करता येतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इकडे आल्यानंतर कुठल्याच फुलाला वगैरे असं स्पर्श करू नका किंवा तिथं जे काही वनमजूर वगैरे आहेत त्यांचे ते आपल्याला जे काही सूचना देतात त्यांचं पालन करा. आणि महत्त्वाचं म्हणजे खूप छान निसर्ग आहे, त्याला डिवचू नका एवढंच सांगेन. आणि खूप छान हंगाम देखील आहे हा. तुम्हाला जर गर्दी टाळायची असेल तर सुट्टीचे दिवस वगळून या. खरं तर आम्ही पण सुट्टीचे दिवस वगळून आलो, पण गर्दीही आहेच, पण एवढी गर्दी नाही जशी की सुट्टीच्या दिवसात असते. त्याचबरोबर तुम्ही इकडे येत असताना जेव्हा जो सातारा सोडल्यावरचा जो घाट आहे तो घाट क्रॉस केल्यानंतर पुढे ट्रॅफिक पोलीससुद्धा आहेत. सो तुम्ही इकडे येत असताना ती काळजी घ्या की तुमच्या गाडीची सगळी कागदपत्र, तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स वगैरे हे सगळं पूर्ण असावं, त्यामुळे तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही.